विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रशासनाची ओळख करून देणं म्हणजे शिक्षणातील एक प्रभावी पायरी ठरते. अमरावतीतील श्रीमती नरसम्मा कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गुरुवारी अमरावती महानगरपालिकेला शैक्षणिक भेट दिली आहे. या भेटीत त्यांनी महानगरपालिकेच्या विविध विभागांची माहिती घेतली, अधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि प्रशासनाची कार्यपद्धती प्रत्यक्ष पाहिली.
17 एप्रिल 2025 रोजी अमरावती महानगरपालिकेत श्रीमती नरसम्मा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक भेट आयोजित करण्यात आली. या भेटीचं आयोजन अर्थशास्त्र विभागाच्या अनुषंगाने करण्यात आलं होतं. यावेळी अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर राजश्री रायभोग, प्राध्यापक सागर मेश्राम, प्राध्यापक अमृता पदवाड, लघुलेखक सुनीता गुजर, शिक्षक वर्ग व विद्यार्थी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांना महानगरपालिकेतील कार्यप्रणालीची सविस्तर माहिती सहाय्यक आयुक्त तथा जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर यांनी दिली. विद्यार्थ्यांनी समाज विकास विभाग, महिला व बालकल्याण विभाग, NULM विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, नगर सचिव विभाग, शिक्षण विभाग, अग्निशमन विभाग, अतिक्रमण विभाग, नगर रचना विभाग, स्वच्छता विभाग आणि इतर विभागांना भेटी दिल्या. अनेक विद्यार्थ्यांनी समितीविषयी माहिती जाणून घेतली. यासोबतच अनेक शंका विचारून अधिकाऱ्यांकडून मार्गदर्शन घेण्यात आलं. शहर अभियंता ईश्वरानंद पनपालिया, सहाय्यक आयुक्त दीपिका गायकवाड, सहाय्यक नगर रचनाकार कांचन भावे, करण पारेख यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं. अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर आणि नरेंद्र वानखडे यांची भेट घेऊन विद्यार्थ्यांसोबत संवाद साधण्यात आला. शिक्षणात प्रत्यक्ष अनुभव महत्वाचा असतो, ही जाणीव या भेटीतून विद्यार्थ्यांना निश्चितच झाली.
शासनाच्या यंत्रणांबाबत विद्यार्थी सजग झाले पाहिजे, यासाठी अशा शैक्षणिक भेटींचं महत्त्व अधोरेखित होत आहे. महानगरपालिकेच्या या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रशासनाविषयी नवी जाणीव आणि उत्सुकता निर्माण झाल्याचं स्पष्ट दिसून आलंय.